आलो मी, पोहोचलो. मॅडम, एवढी पोच द्या ना. काय टपाल बिपाल का आपलं? काय काय घेतलं का अपील?
आता आम्हाला इथं खेळ गेला, तुमचं अपील कसं करावं आता?
करून टाका, लावा ना कामाला त्यांना. नाही तर माय माय ते देऊन टाका म्हणा सेवा हमी कायद्यानुसार.
त्यांना सांगा ना म्हणा.
ग्रामसेवकला फोन करा, उतार देऊन टाका म्हणा.
त्यांचा नंबर नाही, ते नाही लावलं, उबाळे नानाला सांगावं लागेल.
मग त्यांना सांगा ना, त्यांना सांगा म्हणा, करा म्हणे. अजून नाही सात दिवसांनी तिकडे खंडपीठात यावं लागेल. माहिती अधिकाराची बी सुनावणी नाही घेतली त्यांनी अजून.
ए भाऊ, परत उपोषण.
मग आता नवीन मग राहिलं सगळे ना. पैसे वसूल.
भाभी कुठे आहे?
भाभी दिसल तुम्हाला आता. काय आता? बरं, जून जुलै.
नाही नाही, काही आहे कोणी ओळखीचं असेल तर हा?
हा, बरं ते
जर असलं ना तर थोडं सांगता येतं त्यांना की असं असं आहे बुवा. हा.
उपोषण आहे म्हटलं.
बघतो.
कधी?
हे पाच तारखेला गुरुवारी.
अहो, माझी आहे ओळख, मी फॉलोअप घेतच राहतो सगळे. जेवढे केसेस पाठवले आहे ना तेवढ्यांचं घेत राहतो एकत्रित. माझ्या डायरीत लिहिलेलं राहतं.
ते सेवा हमीची बी सुनावणी नाही घेतली, अपिलाची नाही घेतली ना.
ते लावतो ना, अपील लावतोय ते.
लावा, लवकर लावा. सात दिवसातच घ्यावं लागतं बरं सेवा हमीचं.
हो ना, लावतो.
ते माहिती अधिकाराचं बी लावून टाका.
एक मिनिट.
आता ते हिमगौरीची बदली बी झाली असेल ना, का नाही अजून?
हम्म. झाली.
गेली का अजून? चार्ज नाही सोडला म्हणे ना. हां, बदली झाली पण चार्ज समोरचा ग्रामसेवक आला का?
झाली बदली झाली. नाही, ते अजून सात दिवसांनी येते.
सात दिवसांनी का? ही डायरेक्ट चार्ज.
पण आता ते प्रशासकीय का विनंती आहे तिथं मला काय नाही असं आहे, पाहावं लागेल.
हा का? ती गेली का निफाडला बदली करून?
जाईल ना आता ते. तिची बदली बदली.
तिची अं, निफाड आहेर गाव आहे ना.
नाही नाही, विनंती का प्रशासकीय.
प्रशासकीय आहे.
जाईल मग ती. तिला सोडलं परवा. कुठला सरपंच?
गिरणानगरचेच आहे ना अनिता पवार. अहवाल बी आहे ना, मी भरायला तयार दिले जनता दरबार त्यांनी पाच उबाळे साहेब आहे का?
होते.
त्यांच्याकडे जाऊन येऊ. काय म्हणतं काय नाही चालेल.
पत्र देतो आता पत्र
हं, हं. काय काम होतं? हा का? मग वरती असेल बा, वरती वरती याच्यात पावर. कधी
झालं शुक्रवारी.
हिमगौरी गेली की नाही
तिला सोडायचं ना, दिले ना आदेश टाकले ना.
नमस्कार.
तिकडं?
शाळेला
हो Sonawane
हा
ड्युटी शाळेला.
साहेब,
हा, आलं का? चल, गुड मॉर्निंग सरजी.
good morning, good morning, good morning. बस.
हे बस, हे जनता दरबारचं टाका ना, तुम्हाला पाठवले ते सरपंचाने. हिने भरून नाही घेतले हिमगौरीने, मग ते भरून तर घ्या. नोटीस काढून तुम्हाला पाठवेल नव्हतं का? अकरा का बारा हजार नवऱ्याच्या नावाने काढेल नव्हते का? आणि एक कर्मचारी आहे, यांना काढायची ऑर्डर दिले पहिले ती, तरी अजून काढलं नाही तिने. मग एक बाबुळवाडीचं आणि गिरणानगरचे दोन्ही बोगस भरतीवाले.
गिरण का बाबुळवाडीचं काढलं?
नाही नाही, अजून आदेश नाही दिला, तो जातोय कामावर.
हां.
तिने कारवाई केलीच नाही, काढला नाही ना, म्हणून तर काढला. आता आदेश आला तर लगेच विषय संपला. आता आदेश मागून घे त्यांच्याकडून काय काय. काढला नाही ना तो.
हम्म, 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 हम्म.
त्यांना नोटीस काढून द्या फक्त. काढला असेल तर त्याचा आदेश दाखवा, नसेल काढेल तर का काढला नाही बस.
बाबुळवाडी.
बाबुळवाडीत हे दोन गिरणा नगरला आहे बिगर भरतीवाले.
मला काय खरं सांगता,
हां,
क्लर्कच नाही नोटिसा करायला इतकी हाल आहे.
नाही, इथून फक्त पत्र पाठवून हाताने तो नोटीस काढून दे त्यांना.
अहो, हाताने नाही ना.
बोराडे भाऊसाहेबांकडून त्यांना काढून करतील ते. काढून काढून द्यायचे त्यांना, खुलासा करा.
हा ना, मग तिला ती नोटीस काढायला लागेल ना.
हा ना, मग बो एखादा दाबता असेल ना तर.
ए बाळा, ए बाळा,
बोराडे भाऊसाहेब.
हे हिमगाव गौरी आयडला नोटीस काढ. हिमगौरी आयडला
आनंदा महादू भसरे आणि गिरणानगरचे कर्मचारी कामावरून काढले का नाही त्याचे?
तेच अहवाल सादर करा.
हां, आणि ते सर आणि ते सरपंचानी पैसे काढायचे ऑर्डर दिले ना भरायचे तुम्हाला नाही का?
लगेच का? कोणते पैसे?
ती नवऱ्याच्या नावावर काढले, तुम्हाला पाठवले बा व्हॉट्सअपला. तिने पत्र दिलं होतं पंचायत, मी भरायला तयार आहे, हिनी भरले नाही.
ही म्हणे मी आहे नाही भरायची. मग आता म्हटलं आता ही चालली ना, जाता जाता हिला कामाला लावून जाऊ. भरा. अकरा हजारही भरले तर तेवढं चंदन लागत आहे ना त्यांना.
मग नाही धाक राहत ना.
मग
बा एवढी नोटीस तयार करा भाऊ. सोनवणे साहेबांचं काय नाही.
करा तेवढं करा.
तुला सुधार करण्यात यावं भाऊ.
सरपंच
हां.
हां, तुम्हाला पी डी एफ पाठव की किती पैसे काढेल त्यांनी. हा, एक प्या वाउचर आहे आणि एक कॅशबुकची नोंद आहे आणि लेखी पुरा लेखी बी दिलेलं आहे रा सरपंचानी की मी भरायला तयार आहे.
कुठे लिखित आहे? हं? एवढं बनवतो.